नमस्कार, मी गणेश दिवेकर रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला झाला, या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या भारतीय नागरिकांना प्राण गमवावा लागला. प्रथमतः रामराम महाराष्ट्र या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करत आहे. त्याचबरोबर या हल्ल्यामध्ये ज्या नागरिकांचा नाहक बळी गेला त्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहे. मित्रांनो, आपण जर पाहत असाल तर याआधीही आपल्या देशावरती अशा प्रकारचे आतंकवादी हल्ले झालेले आहेत, परंतु हा जो हल्ला होता तो खरोखरच भारताच्या सर्वांगीण गोष्टींवरती प्रभाव टाकणारा आहे. कारण या हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांनी ज्यावेळेस हल्ला करत होते त्यावेळेस अक्षरशः तुमचा धर्म कोणता म्हणून विचारलं आणि ज्यावेळेस नागरिकांनी हिंदू म्हटलं तर हिंदू म्हटल्यानंतरनं या नागरिकांवरती अक्षरशः गोळ्यांचा वर्षाव करण्यात आला. या हल्ल्यामध्ये हिंदू आणि हिंदूच फक्त टार्गेट केला गेला आणि याचाच परिणाम संपूर्ण देशामध्ये आपल्याला दिसायला लागलेला आहे. देशामध्ये ठिकठिकाणी या हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात येत आहेत. अशाच प्रकारे महाराष्ट्रामधील पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यामध्ये सालूमालू पारगाव या ठिकाणी सकाळी निषेध मोर्चा काढण्यात आला. या निषेध मोर्चामध्ये शेकडोच्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती दाखवली. या मोर्चाचं आयोजन हिंदू राष्ट्र समन्वयक समिती पारगाव यांनी केलं होतं. मोर्चामध्ये अनेक नागरिकांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्याचबरोबर यामध्ये नागरिकांमध्ये एक संतापाची लाट आपल्याला पाहावयास मिळाली. पाहूयात रामराम महाराष्ट्राचा हा स्पेशल रिपोर्ट.
निषेध असो, काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
वेचून वेचून मारलेत. त्यांची तपासणी केली, त्यांना चौकशी केली की हे लोक खात्रीशीर हिंदू आहेत का, असं करून मारलेत. दुर्दैवाची गोष्ट की अठ्ठावीस मृत्यू तिथे होत असताना कुणालाही प्रतिकाराची भावना झाली नाही. इतकं निशस्त्रीकरण आपलं करण्यात आलेलं आहे की समोरच्याने फक्त लाथाबुक्क्याने तुडवायचं आणि आपण फक्त याचना करायच्या की काय, अशी मानसिकता आपली सर्वसामान्यांची झालेली आहे. या समाजामध्ये एक सुसंघटित समाज एक विस्कळीत समाजावर अतिक्रमण करणारचं चित्र गेले पन्नास वर्षात सातत्याने वाढतंय आणि गावागावामध्ये बांगलादेशी घुसखोरांपासून सगळे लोक घुसत चाललेत. काश्मीरचा प्रश्न तर रोज धगधगतोच आहे, पण त्याच्यावर तोडगा काढण्याची, सर्वत्रिक तोडगा काढण्याची कुठलीही मानसिकता प्रशासनाकडे नाही किंवा शासनाकडे नाहीये आणि गावागावामध्ये प्रश्न वाढत चालले. अशी विस्कळीत मानसिकतेचा समाज स्वतःच्या अस्मिता आणि संस्कृतीचं आणि धर्माचं रक्षण नाही करू शकत. म्हणून आपल्याला आपली धार्मिक मूल्य, आपली संस्कृती.